सोलापूर महापालिका निवडणुकीत भाजप विरोधात महाविकास आघाडी एकत्र येणार असल्याचे संकेत मंगळवारी झालेल्या महत्त्वाच्या बैठकीत स्पष्ट झाले आहेत. काँग्रेससोबत कोणताही वाद उरलेला नसून काही मुद्दे असल्यास ते ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे यांच्या मध्यस्थीने सोडवू, असे उद्धव सेनेचे नेते माजी खासदार चंद्रकांत खैरे यांनी स्पष्ट केलं आहे. शासकीय विश्रामगृहात झालेल्या महाविकास आघाडीच्या बैठकीस प्रमुख पक्षांचे स्थानिक नेते उपस्थित होते. बैठकीत आगामी महापालिका निवडणुकीची रणनीती, जागा वाटपाची प्राथमिक रूपरेषा आणि आघाडी मजबूत करण्याबाबत चर्चा झाली. वंचित बहुजन आघाडी आणि समाजवादी पक्षालाही एकत्र घेण्याचा निर्णय बैठकीत घेण्यात आल्याचे खैरे यांनी सांगितले. खैरे यांनी घेतलेली बैठक सकारात्मक झाल्याचे महाआघाडीच्या सूत्रांनी सांगितलं. दोन दिवसात सर्व नेते पुन्हा एकदा एकत्र येणार असून सुशीलकुमार शिंदे आणि माजी आमदार आडम मास्तर यांच्या उपस्थितीत महाआघाडीचा मोठा मेळावा घेण्याचे नियोजनही बैठकीत करण्यात आलं असल्याची माहिती मिळत आहे. या घडामोडींमुळे सोलापूर महापालिका निवडणुकीचे पडघम वाजायला सुरुवात झाल्याचं दिसून येत आहे.